हॅलो हा बोला की सर रेडिओ साहेब ते मुखेडला एआरचं पद रिक्त आहे हा सर हा आणि ते मला बोलल्याशिवाय तिथलं तुम्ही कोणाला ऑर्डर काढू नका बरोबर काय हरकत नाही काय हरकत तुम्ही माझ्या परस्पर काही कारभार करता मी काम सांगितलं होतं तुम्ही ते केलं नाही कुठलं सर मी तुम्हाला त्या शिक्षकांच्या पतपिढीवर जागा तुम्ही ते मी तुम्हाला म्हटलं होतं की तिथल्या त्या माणसाची बदली झालेली आहे त्याने रिपोर्ट सबमिट नाही केला तुम्ही तो बॅक डेटा सबमिट करून घेतला मी सीएम कडे तुमची तक्रार करणार आहे मी नाही नाही असं काय करू नकाडचं मी आपण तुम्हाला मी काय म्हटलं होतं मी तुम्हाला सरकार तुम्हाला जबाबदारी सांगितलं होतं की त्या माणसांनी रिपोर्ट सबमिट सबमिट केलेला नाहीये आणि तो मध्ये सबमिट करेल ते करून घेऊ नका होय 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 तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही तो सबमिट करून घेतला त्या लोकांनी शिक्षकांच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या त्या नियम बाह्य आहेत आता जो सभागृहामध्ये तो प्रश्नही होईल तुम्हाला तिथे बोलवतील तो भाग वेगळा परंतु माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्याही नियुक्ती करताना मला बोलाशिवाय करायचे नाही काय हरकत नाही इकडे कार आमदार साहेबांना बोला पवार साहेबांना साहेब बोलताना जी, सर, जी। कस काय हो नाही नाही डेअरिंग डेअरिंग कस सर असं नाही सर नाही तसं नाही हो तुम्ही हायकोर्टनं तुमच्या विरुद्ध ताशेरे ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला घेण्याला तयार नाही का काय तुमची भरली घालणार आहेत का कुठं घालणार नाही नाही सर असं नाही नरशी सेवा सोसायटी मध्ये एवढी घेतला सोसायटी तुम्ही पटकन तिथं प्रशासन म्हणतात हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा नाही तसं तसं नाही हो सर नाही नाही तुमची घाटली तुम्हाला खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटल ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला लागलेत तुम्ही हे जे तुम्ही हे लाचेचे पैसे तुमच्या घेणार आहेत का नाही नाही असं नाही सर्व नाही नाही कोणाच्या घालणार आहेत तुम्ही सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे पसताना नाही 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 सर मी आपल्या भेट नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे जे हरामखोरपणा कर करायला लागला तुम्हाला पसणार नाही राज्यमंत्री महोदयांनी पत्र दिलं आता मंत्री तुम्ही फालतूपणा बोलू नका मला करू नका मी आपल्या भेटतो तुम्ही घेतली तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काय घेणे पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात नाही करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकडत नाही असं नसतो काढून कुत्र्यासारखं का तुम्हाला मारण्यात येईल नाही नाही मी ती फाईल दाखवतो भेटतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये भेटतो सर आपल्याला शेडी सुद्धा काढून नाही नाही तसं नाही मी शेडी सुद्धा ठेवणार नाही मी करू नका आता जे ऑर्डर आलेला आहे नियमाप्रमाणे आहे तो केला हो सर याद राखा नाही आपलंच पत्र सर ते होऊन तुमचा कुत्र ते भाडकाव ज्याला तुम्ही पैसे वाटून घेतलात त्याची त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय म्हणतो तुम्हाला नाही म्हणून सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर हो सर डीडीआर साहेब तुमचं वय किती आहे नाही सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन तुम्ही काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पळून जाणार आहेत का नाही नाही ना असं नाही तुमचं नाही मी जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते इथून माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही डोंट वरी सर तसं काय होणार नाही प्लीज आता नाटक करू नका फोन आला हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची जर तयारी असेल घेऊ नका पैसे घेऊन लाज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी, मी त्या पत्राप्रमाणे कार्य होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सो, सोम सोमवारी अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला हो, नाहीस मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही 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 तू रिटायर जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कार्य मी केले ना शासनाची फसवणूक नियम्या पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवारी प्लीज उद्याच नाही केला याद हो सर प्लीज प्लीज ओके सर ठेवू